नमस्कार मंडळी, तर आज आम्ही आलो आहोत स्टॅच्यू ऑफ युनिटीला. तर बघा, गाडी पार्क केली, त्यानंतर आम्ही इथे तिकीट काढून त्यांची गाडी असते त्या गाडीमध्ये बसून स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे जात आहोत. तर आम्हाला पाच व्यक्तींना साधारण बावीसशे का तेवीसशे असं हे तिकीट लागलेलं आहे आणि त्यानंतर त्यांच्या बसमध्ये बसून जायचं आहे. पाच किलोमीटर आहे साधारण इथून स्टॅच्यू ऑफ युनिटी. तर बघा किती छान हा व्ह्यू आहे. छान नर्मदा नदीच्या काठी हा स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे मस्त. आणि ह्या नदीमध्ये छान असे कारंजे बघा दिसत आहे तुम्हाला. खूप छान व्ह्यू आहे आणि सुंदर वातावरण आहे. त्यात आपल्याला सरदार वल्लभभाई पटेल यांची आता ही मूर्ती आहे, ही दिसलेली आहे. बघा किती सुंदर आहे. लांबूनच बघून माझे डोळे इतके तृप्त झाले ना. आणि वातावरण पण खूप छान होतं, मस्त दिसत होतं सगळं, छान थंडगार वातावरण आणि इतकी सुंदर अशी ही मूर्ती. तर बघा, असं बोलता बोलता आपण इथे पोचलेलो आहोत ह्या बस स्टॉपला. तर इथे आपण उतरायचं, त्यानंतर थोडं पायी चालत जायचं. रस्त्यात तुम्हाला काही खायला पण भेटतं. त्यानंतर आम्ही पायी पायीच मस्त सगळं बघत गेलो. तुम्ही त्यांच्या इलेक्ट्रिक रिक्षामध्ये पण जाऊ शकतात. तर इथे आम्ही मस्त अशी पूर्ण फॅमिली ट्रिप आहे, छान असं मस्त चालत गेलो, मस्त पोहोचलो, फोटो काढले, मध्येही गेलो म्युझियमला. खूप सगळी माहिती आहे, खूप छान आहे बघण्यासारखं, अगदी मन तृप्त होतं असं हे सगळं बघून खूप छान वाटतंय मला. आणि त्यानंतर आम्ही गेलो सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पायातनं इथे मस्त अशी लिफ्ट तयार केलेली आहे. ते त्यानंतर त्यामध्ये लिफ्टमध्ये जाऊन वरती जायचं, तिथं छान फोटो काढायचे, नर्मदा नदीचं जे सुंदर व्ह्यू बघायचं. त्यानंतर बघा आतून ही मूर्ती कशी दिसत आहे, बाहेरचा व्ह्यू सगळं मी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. बघा किती छान आहे, इथे तुम्ही गेलाच पाहिजे, त्यानंतरच आपल्याला याचा आनंद घेता येईल. खूप छान माहिती आहे सगळी. आपला इतिहास जो आहे, वल्लभभाई पटेल यांनी काय काय केलेलं आहे, त्यांचं कथा, त्यांचं बऱ्याच काही माहिती आहे. त्यानंतर सगळं हे बघून झाल्यानंतर आम्ही मस्त इथे वरती आलेलो आहोत सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पायाशी. आणि वरून पण खूप छान दिसत आहे, मस्त फोटो काढायलाही खूप छान आहे आणि वातावरण तर अगदी एकदम मस्त आहे. हे सगळं बघून घेतलं, छान वाटलं आणि खूप प्रसन्न वाटलं. फोटो काढले, त्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि मस्त प्रसन्न असं वातावरणात तिथे थोडा वेळ बसलो. तर कसं वाटलं तुम्हाला हा माझा व्लॉग, तसं नक्की कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय, भेटू नंतर.